लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि अमरावतीच्या अंबादेवी व एकविरा देवीच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक येत असतात. पण ज्या मुख्य मार्गावरून हे भाविक मंदिरात जातात त्याच मार्गाची सध्या दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. याच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सिटी न्यूजची टीम पोहोचली राजापेठ ते एकविरा देवी मार्गावर. पाहूयात याचा हा खास रिपोर्ट.
अमरावतीमधील अंबादेवी आणि एकविरा देवीचे मंदिर केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. नवरात्रीच्या काळात येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. राजापेठ ते एकविरा देवी मंदिर हा या भाविकांकरिता मुख्य मार्ग असतो. मात्र सध्या या रस्त्याची अवस्था फारच वाईट आहे. संपूर्ण रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहन चालकांसह पादचाऱ्यांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक वेळा या खड्ड्यांमुळे अपघातही झाले आहेत, तरीही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. स्थानिक नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे तक्रारी केल्यात, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. सिटी न्यूजच्या टीमने जेव्हा या परिसरातील नागरिकांशी संवाद साधला तेव्हा त्यांच्यातील संताप स्पष्टपणे दिसून आला आहे.
अमरावती शहरातच नव्हे तर संपूर्ण भारतात आता नवरात्राचा पर्व सुरू होणार आहे आणि या नवरात्र अमरावती शहरामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा होतो. अमरावतीचे कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आई अंबादेवी एकविरा देवीच्या मंदिर परिसरात लाखो भावी भक्त अमरावतीमध्ये दाखल होतात आणि आई अंबादेवी एकविरेच्या दर्शनाकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आपण सध्या याच रस्त्यावर आहे. हा रस्ता जो आहे तर राजापेठ चौक ते एकविरा देवी मंगल एकविरा देवी मंदिराकडे जाणारा मुख्य मार्ग आहे आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झालेले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहे, मात्र प्रशासनाचं याकडे कुठल्याच प्रकारचं लक्ष न असल्याचं चित्र दिसून येत आहे. अनेकदा नागरिकांनी सुद्धा महानगरपालिका असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांच्याकडे या संदर्भात तक्रारी केल्या होत्या, मात्र कुठल्याच प्रकारची दखल आजपर्यंत महानगरपालिका किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आलेली नाही. आपण या संदर्भात आज काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमक्या काय प्रतिक्रिया राहील नागरिकांच्या.
ज्ञानेश्वरी अरुणराव बोनसे, मी नमुना येथे राहते आणि राजापेठ टू एकविरा माते मंदिराच्या पर्यंत जो रोड आहे तिथे खूप जास्त खड्डे असल्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. आम्ही नवरात्रामध्ये चप्पल वगैरे घालत नाही, तर त्यामुळे आमच्या पायाला सुद्धा छाले पडतात, तर त्यामुळे हा रोड करण्यात यावा याच्यासाठी मागणी करतो.
ये अभी आप ये रास्ते से आए, कैसा लगा आपको रास्ता? बहुत खड्डे रास्ते पे हुए हैं.
खड्डे तो है और उस हिसाब से नवरात्रि के हिसाब से और दुर्गा देवी के हिसाब से सुधारना होनी चाहिए, क्योंकि उसमें सभी भक्त लोग आते रहते हैं और अमरावती प्रसिद्ध है देवी के लिए, उसके लिए रास्ते की सुधारना अभी जरूरी है.
एका नागरिकांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मामाचे घर याच परिसरात आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा ते त्यांच्या मामाच्या भेटीला येतात तेव्हा तात्पुरती डागडुजी केली जाते, परंतु त्यानंतर अवघ्या आठ दिवसातच रस्ता पुन्हा पहिल्यासारखा होतो. नागरिकांनी प्रशासनाला विनंती केली आहे की ही तात्पुरती मलमपट्टी करण्याऐवजी पूर्णपणे नवीन रस्ता तयार करावा.
या परिसरातील एका महिलेने तर थेट मुख्यमंत्री फडणवीस यांना आवाहन केले आहे. त्या म्हणाल्या, फडणवीस साहेब, तुम्ही फक्त एवढं सांगा की मी मामाच्या घरी येणार आहे, लगेच हा रस्ता तयार होईल. ही मागणी नागरिकांच्या नाराजी आणि हतबलतेचे प्रतीक आहे.
आपल्यासोबत काही स्थानिक महिला जुळलेल्या आहेत, आपण ते जाणून घेऊया नेमक्या कशा पद्धतीचा हा रस्ता आहे आणि किती दिवसांपासून त्यांनी सुद्धा पाठपुरावा केला असेल या रस्त्या संदर्भात, आपण त्यांच्याकडूनच अ, जाणून घेऊया. काय सांगाल ते, क्या नाम है आपका?
नमस्ते, मैं पूजा त्रिपाठी. अ, मेरी सबसे पहली विनंती माननीय मुख्यमंत्री साहब जी को है कि वो अमरावती आए या ना आए. जैसे हम सभी को पता है, अ, मुख्यमंत्री जी का ननिहाल है यहाँ बैक साइड में. तो सर, अगर मुख्यमंत्री साहब अगर घोषणा भी कर दे कि मैं यहाँ आने वाला हूँ, तो जो हमारे ये सड़क के जो दुर्दैवी अवस्था है, जो सिर्फ फिलहाल उनके आने पे थोड़ा चमक धमक हो जाती है, बन जाती है, तो वो फिलहाल अभी बन जाएंगे, क्योंकि जैसे आप सभी को पता है अभी नवरात्र उत्सव चालू होने वाला है. तो अ, यहाँ पे हमारी अम्बा देवी जो प्रसिद्ध मंदिर है, लाखों भक्त आते हैं यहाँ दर्शन करने के लिए. तो बहुत से बुजुर्ग महिलाएं, बच्चे बहुत से रहते हैं. ये इन गड्ढों के कारण ना बहुत से लोगों को हानि होती है स्वास्थ्य, जैसे आप सभी को पता है मनके में बहुत से, अब आप लोग बखूबी जानते हैं. तो मैं सिर्फ साहब से इतनी विनती करना चाहूँगी कि साहब आप आ रहे हो, इतना ऐसा बोल दीजिए जाके हमारे जो राजापेठ से लेके अम्बा देवी तक का रोड है वो दुरुस्ती हो जाए उसकी, क्योंकि जब अ, साहब आने वाले रहते हैं तब उसकी दुरुस्ती होती है, अदरवाइज फिर वो वैसे ही हो जाता है. लेकिन फिर भी मैं सर से बोलना चाहूँगी, मेरी आवाज़ सर तक पहुँचाना चाहूँगी कि सर अ, कृपया ये जो हमारा रोड है, अ, जहाँ पे अभी लाखों महिलाएं नवरात्र, जैसे कि अभी अभी इधर गरबा होने वाला है हमारे ओसवाल भवन में सूरज मिश्रा जी का, तो उसके लिए भी बहुत सी गर्ल्स है, महिलाएं हैं, आती है. तो बस इतनी विनंती करूँगी सर, थोड़ा ध्यान.
अ, कुछ लोगों ने तक्रार भी की होंगी इस संदर्भ में?
हाँ सर, इसके पहले भी बहुत से लोगों ने तकरार किया है, हम लोगों ने अ, निवेदन भी दिया है, अ, दो बार निवेदन दे चुके हैं. तो इसके पहले एक बार तात्पुरता काम हुआ था, फिर अदरवाइज जैसे का वैसे ही है. लेकिन अ, जैसे अ, कोई आने वाला होता है तो वो दुरुस्ती हो जाती है, फिर वो वैसे ही हो जाता है.
काय सांगाल, काय नाव आपलं?
अ, नमस्कार सर, माझं नाव दीपेश आहे, दीपेश जोशी नाव आहे.
किती वर्षापासून हा रस्ता रखड असा अशा पद्धतीचा आहे?
मी कमीत कमी म्हणजे की अमरावतीमध्ये स्थायिक म्हणजे पंधरा वीस वर्षापासून स्थायिक आहे इकडे. पण अ, जसे की आपले दोन रस्ते आहे, एक आपला रा- राजकुमार रोड आहे, जे आपला अ, नवरात्रीमध्ये ते रस्ता ब- बंद होते, वाह- म्हणजे वाहनासाठी बंद होते आणि मेन रस्ता हेच होते. याच्यामध्ये कसं आहे की समोर तीन चार कोचिंग क्लासेस आहे, तिकडे आमच्या सरांचा एक मोठा असा म्हणजे त्या वर्कशॉप चालू होऊन झाला. या रस्त्यावरती आपला नवरात्राचे नऊ दिवस जे असतात, नऊ दहा दिवस जे असतात, त्याच्यामध्ये इतकं क्राऊड असते, इतकं क्राऊड असते, म्हणजे पैदल चालणारे लोक, गाडीवाले लोक, हे ते. आणि त्याच्यानंतरही रस्त्यामध्ये इतके मोठे मोठे गड्डे, म्हणजे हे लहान लहान लेकरं येतात जे ट्युशनसाठी जातात, त्याच्यानंतर ते जे भाविक भक्त जे येतात, जे आपल्या मंदिरामध्ये दर्शन करायला येतात, ते सर्वांची म्हणजे इतकी गैरसोय होती होऊन आली की काय सांगायचं.
तर सर, आपल्याला एकच विनंती आहे की हे थोडंसं रस्त्यावरती ध्यान द्या, थोडंसं लक्ष द्या. म्हणजे हे जे आपले अमरावतीचे जे लोक आहे, जे सर्वसाधारण लोक आहे, त्यांना थोडीशी सोय होणार, इतकी विनंती आहे. धन्यवाद.
अ, नक्कीच अ, नवरात्र उत्सवामध्ये जो मुख्य रस्ता असतो, अ, अंबादेवी एकविरा मंदिरामध्ये जाणारा राजकमल चौकचा रस्ता असतो, मात्र हा रस्ता नऊ दिवस बंद असतो, त्यामुळे राजापेठ ते एकविरा देवीकडे जाणारा मार्ग खुला असतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या रस्त्याचा जे आहेत उपयोग करत असतात. मात्र हाच रस्ता असा रखडल्यामुळे आता नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. आणि विशेष म्हणजे काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता अ, मुख्यमंत्री साहेबांच्या मामाचं घर या परिसरामध्ये असतं. ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेब या परिसरात येतात त्या अगोदरच काही दिवसा अगोदर या संपूर्ण रस्त्याचं काम होतं आणि डागडुजी करून परत आठ ते दहा दिवसातच तो रस्ता देशेत होतो. मात्र नागरिकांच्या तक्रारीवर आता प्रशासन काही उपाययोजना करेल का, हा प्रश्न आता नागरिकांचा मोठ्या प्रमाणात पडला आहे. कॅमेरामॅन प्रदीप पाहत राहा city news Amravati. Navratra सुरू होण्यापूर्वीच या रस्त्याची दुरुस्ती होणार का आणि भाविकांना सुरक्षित प्रवास करता येणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. आता तरी प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देईल अशी अपेक्षा आहे.